रात्री कपडे न घालता झोपण्याचे काय फायदे होतात? तर रात्रीची शांत आणि आरामदायी झोप कुणाला नको असते? अशा झोपेची आवश्यकता प्रत्येकालाच असते. खरं तर बरेचदा रात्री झोपताना हवा असलेला कम्फर्ट आपल्याला मिळतच नसतो. त्यामुळेच रात्रीची झोप पुरी होत नाही आणि त्यातून आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात. कपड्यांशिवाय झोपल्याने झोपेची गुणवत्ता आणि एकूणच आरोग्य सुधारू शकतं. इच्छित असलेल्या व्यक्तींसाठी फायदेशीर ठरते. आपण आता अशा झोपेचेच फायदे पाहणार आहोत. झोपेची गुणवत्ता सुधारते. कपड्यांशिवाय झोपल्याने शरीराचे तापमान अधिक प्रभावीपणे नियंत्रित करण्यात मदत होते. रात्री जास्त गरम होणे किंवा जास्त थंड होणे टाळता येते. खोल आणि शांत झोपेला चालना देण्यासाठी शरीराचे योग्य तापमान राखणं महत्त्वाचं आहे. त्यामुळे एकूणच झोपेची गुणवत्ता सुधारू शकते. कम्फर्ट वाढतो. अनेक लोकांना कपड्यांशिवाय झोपल्याने अधिक आरामदायक वाटू शकतं. पायजमा किंवा इतर कपड्यांशिवाय झोपल्याने शरीर अधिक मुक्तपणे हालचाल करू शकते. त्यामुळे चांगले रक्ताभिसरण होऊ शकते. तसेच घट्ट कपड्यांमुळे होणारी कोणतीही अस्वस्थता कमी होते. त्वचेचे आरोग्य. कपडे न घालता झोपल्याने तुमच्या त्वचेला श्वास घेण्यास परवानगी दिल्याने त्वचेचे आरोग्य चांगले होऊ शकते. हे घाम, बॅक्टेरिया आणि तेलाचे संचय रोखू शकते. या कारणांमुळे खरं तर त्वचेची जळजळ, मुरूम किंवा त्वचेच्या इतर समस्या निर्माण होऊ शकतात. या व्यतिरिक्त घट्ट फिटिंग कपडे नसल्याने त्वचेसोबतचे घर्षण कमी होते. हे संवेदनशील त्वचा असलेल्या व्यक्तींसाठी फायदेशीर ठरू शकते. वाढलेली जवळीक आणि शारीरिक सकारात्मकता. जोडीदारासोबत नग्न झोपल्याने इंटिमसी आणि जवळीकता निर्माण होऊ शकते, कारण त्वचेचा थेट संपर्क असतो. हे बॉन्डिंग आणि भावनिक कनेक्शनला प्रोत्साहन देऊ शकते. व्यतिरिक्त कपड्यांशिवाय झोपणे व्यक्तींना अधिक आरामदायक वाटू शकते आणि त्यांच्या स्वतःच्या शरीराचा स्वीकार करू शकते. शरीराची सकारात्मकता आणि आत्मविश्वास वाढतो. हार्मोनल बेनिफिट्स. काही अभ्यासांनी असं सुचवलं आहे की कपड्यांशिवाय झोपल्याने तणाव वाढणारे संप्रेरक कोर्टिसोलची पातळी नियंत्रित करण्यास मदत होते. झोपेच्या दरम्यान कॉर्टिसोलची पातळी कमी केल्याने संपूर्ण हार्मोनल संतुलन सुधारते आणि तणावाच्या व्यवस्थापनास हातभार लागतो. प्रजनन क्षमता सुधारते. पुरुषांना हा विषय फायदा होतो. घट्ट अंडरवेअर किंवा कपड्यांशिवाय झोपल्याने अंडकोशांना थोडेसे कमी तापमानात ठेवण्यास मदत करते. हे शुक्राणू उत्पादन आणि प्रजनन क्षमतेसाठी फायदेशीर असते. जननेंद्रियाच्या क्षेत्रातील तापमान थंड होते. जास्त तापमान झाल्यास शुक्राणूंना नुकसान होऊ शकतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.